तर मित्रांनो, पिकू झोपलेला होता, आता जस्ट झोपून उठलेला आहे आणि स्कूलमध्ये पडलाय वाटतं. पडलाय का स्कूलमध्ये? कुठं? बापरे, कस काय पडला? हा,
खेळत होते तर पडला.
खेळत होता तर पडला.
हा.
अच्छा, बापरे. अरे रे रे. मग टीचरने काय हे लावलं होतं का?
मलम.
मलम लावला होता? हो का? अच्छा, आता भूक लागली का मग? हां, तर आता पिकूला भूक लागली आहे, तर काय बिस्किट खाशील का?
नाही.
मग बिस्किट आणायला जाऊ चल.
कधीच.
चल, काय भेटतो बघू, चल बिस्किट आणू. बिस्किटच बरं का पण फक्त.
नाही.
मग नको बाबा, झोप मग जाऊ दे. मग बिस्किट खाशील का?
नाही.
मग काय खाशील?
नाही. दुसरं.
दुसरं काय? दुसरं काय? ब्रेड.
नाही.
मग
हम्म.
बोल पट. ब्रेड आणायची ना मग?
हम्म.
ब्रेड ठीक आहे, चल. थोडेसे केस व्यवस्थित कर, केस थोडे व्यवस्थित कर, खूप गंदा दिसतोय बघ.
नाही.
आताच झोपेतून उठलाय.
नाही. नाही.
चल उठ, चल चल.
नाही.
काय करू?
एक दिवस गाडी धुवून काढा ना.
धुवून काढू गाडी?
हा.
बरं ठीक आहे, एक दिवस गाडी धुवून काढू आपण. बस चल. पायाला लागलं त्याच्यामुळे पिकूला चालता नाही येते, बरोबर आहे ना? सरक, मी का बसवतो, सरक. थांब थांब एक मिनिट. काय घ्यायचं आता? ब्रेड. हा, ब्रेड दे. ब्रेड घेतला. अजून काय घ्यायचंय?
आणि काही
काय घ्यायचंय बोल पटकन.
बोल.
किंडर जॉय? नाही रे बाबा, नाही नाही, किंडर जॉय नाही.
नाही.
नाही नाही नाही, खूप खाणं होतं किंडर जॉय. किंडर जॉय सोडून दुसरं घे.
हा.
ही स्कूटी घे.
नाही.
नाही बाबा, काय घेतलंय? स्कूटी.
मला कोणत्या कलरची पाहिजे?
एक सावला देशील ना? हा,
मला माझ्या बॉटलचा कलर हाय.
एक सावला देशील ना? हा कोण? हा सावला द्यायचा का?
हा माझ्या बॉटलचा कलर हाय.
हा बॉटलचा कलर तुझा असा आहे, पिंक आहे का? पिंक पिंक तर नाही,
नाही, तेवढेच आहे.
एवढेच आहे ना.
व्हाईट आहे, लाल आहे.
तो रेड द्या मग, तो रेड द्या एक. सावला रेड आवडेल. सावचा रेड आहे ना कलर?
माझं मला
ही बस आहे का? छान आहे नाही? ब्रेड घेतले, दूध घेतलंय आणि बघू पिकून बघा काय घेतलंय. बघू मला. ही सावची का? ही तुझी? ही तुझी आहे ना?
तुझ्या तुझ्या याचा कलर हाच आहे ना? हा, बॉटलचा. ही चालून दाखव बरं, कशी चालते. अशी चालते का? Very good. जायचं का मग घरी आता? चलो.